मैदानात तुफानी कुस्ती या बाजूला लागते. रवी चव्हाण आतवरती का? रवी चव्हाण काका पवार तालीम पुण्याला सराव करतो. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अनेक पदकांचा मानकरी आहे. गेल्या 3 वर्षात धरील त्याला पाडीत निघालेला पोरगा जरा हात वरती कर, टाळी वाजवा, जरा टाळी वाजवून स्वागत करा. आणि त्याच्यावर लढणार श्रीमंत भोसले, व्यंकोबा तालीम इचलकरंजीला सराव करतो. कोल्हापूर महापौर केसरी अमृता भोसले नावांच्याकडे असे एक महाराष्ट्रातली तगडी कुस्ती निनाई देवी केसरीसाठी लागलेल्या मानाची गदा त्या कुस्तीसाठी. आणि त्या बाजूला जी कुस्ती लागली सतपाल सोनटक्के निळे नागपूरकरांनी केलेला हा महाराष्ट्र केसरी गटामध्ये सुवर्ण पदक विजेता आणि त्याच्यावर लढणार प्रशांत जगताप, व्यंकोबा कुस्तीमध्ये इचलकरंजीला सराव करणार तगडा पोरगा.
दोन्ही बी कुस्त्या घ्यायच्या.
अशा दोन्ही कुस्त्या लागलेल्या. दोन कुस्त्या अटीतटीच्या नंबर 1 साठी लागल्या.
आबा आबा
आमदार केसरी आणि निनाई देवी केसरी दोन मानाच्या गदा दोन्ही कुस्त्यांसाठी. गेल्या गेल्या पलीकडच्या बाजूला
ए दाद्या पुढे बघ का तू.
प्रशांत जगतापनं कब्जा घेतलेला आहे. या बाजूला आक्रमक व्हायला लागला रवी चव्हाण आणि पंच म्हणून आनंदराव धुमाळ जरा हात वरती करा. 1978 ला या सांगली जिल्ह्याला त्यांनी सुवर्ण पदक मिळवून दिला. पुढे जाऊन सेंट्रल रेल्वेचे कुस्ती कोच बनले. NIS Patiala qualify झाले. 1000 कोचेस होते NIS ला, त्यापैकी पहिल्या 3 मध्ये होते आनंदराव धुमाळचा. गाव पनोगळे, गावाचं नाव महाराष्ट्रभर केलं आनंदराव धुमाळ सरांनी.
आद्या का
त्याचबरोबर दुसरे पंच आहेत शिवाजी लाडाबा येळापूरला हात वरती करावा. येळापूरला सुद्धा एक देखणं कुस्ती मैदान वर्षाला पार पडता. आपल्या घरामध्ये विवेक लाड, सागर लाड दोन पैलवान तयार केले आबाने. पलीकडच्या कुस्तीसाठी पंचायत संपत जाधव दादा हात वरती करा. चिंचोलीकर एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान. एक जमाना इनका भी था, धरील त्याला पाडला आणि महाराष्ट्रभर नाव केलं चिंचोलीचा. आणि पलीकडे पंचायत हनुमंत बापू असे 4 पंचा. तगड्या कुस्त्या समोर सुरू आहेत. सतपाल वरती कब्जा घेतला प्रशांत जगतापना. रवी चव्हाण आणि श्रीमंत भोसलेची कुस्ती मात्र समोरासमोर सुरू आहे. मान मनगटातलं ताकद आजमवण्याचं काम सुरू आहे. मैदानाला मात्र नीरव शांतता आली. शबास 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 शबास. लपेट मारण्याचा सुंदर प्रयत्न रवी चव्हाण. आक्रमक कुस्ती, गतिमान कुस्ती. टाळी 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 टाळी. कब्जा घेण्याचा प्रयत्न, कब्जा घेतला रवी चव्हाणना.
रवी चव्हाणने कब्जा घेतला श्रीमंत भोसलेवरती.
या ठिकाणी निवेदक माने सर यांनी अतिशय चांगलं निवेदन केल्याबद्दल या ठिकाणी पोपट रांजवण यांच्याकडून त्यांना 100 रुपयाचं इनाम आलेलं आहे. त्याचबरोबर जयसिंग आटुगडे सर यांच्याकडून त्यांना 200 रुपयाचं इनाम आलेलं आहे.
धन्यवाद. आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार आहे. दोन कुस्त्या नंबर 1च्या अटीतटीच्या लागलेल्या आहेत आखाड्यावरती आणि इकडं एकच्या डावाची पकड घेण्याचा प्रयत्न प्रशांत जगतापचा. फार मोठा इतिहास असणारा महाराष्ट्र, या महाराष्ट्रातला सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातला शिराळा तालुका महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये मानाच्या पहिल्या 4 गदा सांगली जिल्ह्याला. डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकरांना 63 आणि 64 ला या सांगली जिल्हा पहिली डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी सांगली जिल्ह्याचे, दुसरे महाराष्ट्र केसरी भगवान मोरे 1962 गावाचं नाव रेठरे हरणाक्ष या सांगली जिल्ह्याचे. 1978 ला मुंबई मुक्कामी सगळ्यात मोठ्या मानाच्या चांदीचे गदेचे मानकरी ठरले. गावाचं नाव नेरले, पैलवानाचं नाव अप्पासू कदम. आनंदराव धुमाळ सरांनी त्यावेळी सुवर्ण पदक मिळवलं होतं 78 ला या सांगली जिल्ह्याचं भूषण. त्यानंतर 2007 आणि 8 ला पुनरावृत्ती झाले. कुस्ती शौकीनांच्या गळ्यातले ताई डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी या सांगली जिल्ह्याला गदा मिळवून दिले. असा फार मोठा कुस्तीचा इतिहास असणारा सांगली जिल्हा. त्यापूर्वी हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी अर्जुनवीर गणपतराव आंबेकर अशा अनेक रती महारथी या सांगली जिल्ह्यानं दिलेल्या. आपल्या शिवदडीला ऑलिम्पिक वीर बंडामामा रेठरेकर यांचा सुद्धा फार मोठा इतिहास आहे. शबास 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 शबास, खालून ठ्याप, तिथंच कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न. काय कुस्ती आहे बघा. टाळी तरी करा की जरा, टाळी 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 टाळी. तुफानी कुस्ती समोरच्या बाजूला सुरू आहे. हा सर.
कुस्ती जर खेळत बाहेर गेली तर मध्ये खडाखडी लावली जाईल. जर जाणून गेला तर ती बसवली जाईल.
हा नियम लक्षात घ्या. चालू स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेले तरच ती आत घेतली जाईल, नाही तर जाणून बुजून बाहेर जात तर खाली बसवलं जाईल. पळून जायचं नाही. कुस्ती नियमानं बांधली गेलेली आहे. जाणून बुजून जर एखादा पलवान बाहेर जात असेल तर त्याला पॅसिव्हिटी दिली जाते. पॅसिव्हिटी नियमानुसार. Nobody better than rules. नियमांपेक्षा मोठं काय नाही. नियमानं बांधले गेलेली कुस्ती आहे. कब्जा कब्जा कब्जा. काय कुस्ती आहे बघा गो. डोळ्याचं पापणी लवते ना लवते तोपर्यंत किती डाव होत आहेत. डोळे पाठ. अजून काही घडलं नाही. पापणी मिटूच नका. मेनेकर पेटले का पैसे? टाळी तरी का नाही? टाळी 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 टाळी. संपलेल्या कुस्तीमध्ये रवी चव्हाण एक ओली आग. रवी चव्हाण विजय झाला.